हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे बोल तर आज आहे तेरा एप्रिल आणि आज आमच्याकडे काय आहे माहिती का तुम्हाला?
तेरा एप्रिल. सरप्राईज.
काय गाव नुसतं हसतच असतो. बघू शकता तुम्ही, आता आम्ही रोडला चालले. रिया एवढी हावरी आहे ना, शुभ्राला मी ना कॅडबरी दिले, ती एवढी हावरी तिच्याकडे ती कॅडबरी मागते. बघू शकता तुम्ही. आता आम्ही सगळ्यांनी घातले जुने कपडे, ताईने नवीन कपडे आताच घातले. तर आम्ही संध्याकाळी आता सगळेजण मस्त नवीन कपडे पण घालू आणि मस्त जाम मज्जा करू. कोणाला वाटेल का चेहऱ्याकडे बघून माझ्या मी आजारी आहे, पण मी खरंच आजारी आहे. तरी पण मी मज्जा करणार आहे. आजारी बिजार काय नाही, मी बरी आहे. आता आम्ही चाललोय आता रोडला, तर आपण भेटू थोड्याच वेळात. बाय.
आता इथे आमच्याकडे मस्त लाइटिंग लावली, ती तुम्हाला आता दिसणार नाही, रात्री दिसेल कारण आता ती बंद आहे. इथे पण मंडप घातलाय हा, आणि विहाराच्या इथे पण मंडप पण घातलाय आणि लाइटिंग पण लावले मस्त, पण ते आता काय नाही वाटणार, रात्री दिसेल. आणि वरती लाइटिंग लावले, I think ती दिसत नसेल कारण आता उजेड आहे म्हणून, पण रात्री दिसेल. तर आता आपण रोडला गेल्यावर भेटू. रोडला मस्त स्टेज पण घातलाय आणि बॅनर पण लावला. मी तुम्हाला रोडला गेल्यावर भेटते. आता तुम्ही बॅनर आहे महामानव सिम्बॉल ऑफ नॉलेज. बघू शकता इथे आमचं डेकोरेशन अजून चालू आहे, पूर्ण नाही झाला. आता उजेडात तो असा दिसतोय, रात्री अजूनच छान दिसेल. तिथे पण आमचा बॅनर लावलाय आणि इथे एक आमचा बॅनर लावलाय. थांबा मी तुम्हाला दाखवते, एकच मिनिट. भव्य मिरवणूक सोहळा चौदा एप्रिल उद्या संध्याकाळी चार वाजता. तर सर्वांनी आमच्या रॅलीमध्ये बघू शकता ह्यावेळेस किती छान डेकोरेशन केलंय. बाबासाहेब, गौतम बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज. पण हे सगळं रात्रीच खूप छान दिसेल. तर आपण भेटू आता रात्री.
आता आम्ही चाललोय घरी. तुम्ही बघू शकता डेकोरेशन आता काही दिसणार नाही कारण आता दिवस आहे म्हणून, तो रात्री छान दिसेल. तर आम्ही रात्री नवीन कपडे घालू आणि रोडला जाऊ, तेव्हा आम्ही बाकीचं डेकोरेशन दाखवू. तुम्ही आमचा ब्लॉग असाच बघत राहा. बाय.
आमच्या हक्काचं भीमानं केलं, एवढं तर बोल ना. भीमाने केलं, भीमाने केलं, भीमाने अगं आता चालली. भीमानं केलं, भीमाने केलं, भीमाने केलं, भीमाने केलं. तू पण एवढं.
असा आहे आमचा रात्रीचा डेकोरेशन, जो दुपारी दिसत नव्हता जो डेकोरेशन, जो आता एवढा छान दिसतोय. तुम्ही बघू शकता सगळेजण. इथे विहार.
तर आता आम्ही चाललो आहोत. आता आम्ही सगळेजण चाललो आहोत रोडला. तुम्ही बघू शकता इथे अजून दहा मिनिटं बाकी आहेत. आपण भेटू आता दहा मिनिटानंतर. बाय.
आम्ही सगळेजण चाललोय घरी, तुम्ही बघू शकता. बाकी सगळे गेलेत, बाईक रॅली होते आणि आपले आपले करून कोणी पण सगळे गेले पुतळ्याजवळ. मी नाही गेली कारण मी आजारी आहे म्हणून.
आणि ह्या बघू शकता तुम्ही, कोण लागतात माहित नाही बोलतात, पण ह्या आहेत आमच्या नानी. त्या जरा येड आहेत कारण त्यांनी मला एक पण फोटो नाही काढून दिला. एवढा मोठा अनर्थ घडणार होता ना की मी पडणार होती आणि मी जर पडली असती ना आणि मला काय झालं असतं तर, म्हणजे ह्यांना फक्त माझं वाईट, मी सांगते एवढं मी आजारी आहे, फरक नाही.
तरी रॅली निघलीच असती, मेली असती तरी. पुढे जरा सर पुढं.
आजारी होते नाटक करते भाई. अरे मी नाटक कसं करू शकते यार, आजारपणाचं कोणी नाटक करतो का?
हो, ही करते बाबाला माहिती आहे. गावाला विचार पूर्ण.
हा मग मी अगं बाई, अख्ख्या गावाला माहिती नाटक करते. आजारी तरी बघा बघा त्या नाही मला मारत असते. घरी जातो, फ्रेश होतो आणि व्लॉग कंटिन्यू करा, कारण उद्या पण मी हा व्लॉग कंटिन्यूच ठेवणार आहे, कारण छोटाच होईल म्हणून. तर तुम्ही माझा व्लॉग असंच बघत राहा आणि आता आपण भेटू उद्या सकाळी वंदनेला. बाय मेघा. अय अय बाय, इकडं कर, बाय कर थांब.
बाय गाईज.
Bye bye. Yes मागे आहे मेघा काहीतरी करते आणि आम्ही चाललोय आता वंदनेला, कारण बारा वाजता वंदना होती पण इथेच वाजले. चालू झाली पूजा, तर आपण भेटू आता थोड्याच वेळ. आम्ही सगळे आता चाललोय पूजेला, हिची वाट बघत होतो आणि एवढा बोलून पण ती हिची वाट बघत होतो आणि ही मला बोलते इथं का जमलेत, म्हणजे आम्ही येडे आहेत का? बघा इथे सगळे जमल्यात आमच्या पोरी. ही आहे मेघा आणि ही मी स्वतः आहे आणि हा माझा पिंपल. म्हणजे असं असं कधीच होत नाही का लग्न आणि कार्यक्रम नसेल आणि पिंपल येणार नाही, असं होऊच शकत नाही. तो प्रमुख पाहुणा आहे आणि त्याला यायलाच लागतं म्हणून तर. तर आम्ही चाललोय आता वंदनेला. आम्ही चाललोय आता वंदनेला. आपण भेटू आता थोड्याच वेळात.
अगं वरती कधी?
अरे वरती कुठे गावलं आदू मेंटल आदू बघू शकता. आणि आता आम्ही आलो सगळेजण वंदनेला. आता इथे वंदनेचा कार्यक्रम चालू होईल थोड्याच वेळात, मग आपण भेटू थोड्याच वेळात.
आपल्या धर्माचाच नाहीये, बौद्ध धर्माचाच नाहीये किंवा शेड्यूल कास्टचा नाहीये किंवा अं, बौद्ध लोकांचा किंवा फक्त महिलांचा, कारण त्यांनी.
आता जस्ट आमची पूजा झालेली आहे. आता आम्ही चाललोय सगळेजण फोटो काढायला आणि आम्ही आता फोटो वगैरे काढून मग आपण भेटू थोड्याच वेळात.
माझा मोबाईल.
खूप ऊन आहे तरी पण आम्ही चाललो, जातो बाबा, ऊन बिन काय नाही. आता आम्ही जातो, फोटो काढतो, मग आपण भेटू थोड्याच वेळात. बाय.
गाईज, आता दुपारच्या अडीच वाजलेले आहेत आणि आम्ही आता चाललोय पुतळ्याजवळ पाया पडायला. बघू शकता, एवढी जण एका गाडीत चाललोय. खूप मजा येणार आहे आता.
आम्ही सगळेजण चाललोय रमेशवाडीत त्या पुतळ्यावर पाया पडायला सगळेजण चाललोय. काल रात्री जाणार होतो पण काल आम्हाला कोणी नेलीच नाही, म्हणून आम्ही आत्ता चाललोय, कारण मग संध्याकाळी परत तिथे खूप गर्दी असेल. तर आता आम्ही सगळेजण इथे निघालोय.
अक्षय, तू पण येतोस ना आमच्या सोबत? कुठे?
गाणे लावायचे.
अक्षत आमचा जरा लाजतो, तुम्ही समजून घ्या त्याला. आता आपण भेटू सगळेजण थोड्याच वेळात. बाय. मी अक्षत हायकर, अक्षत आणि हे सगळेजण आम्ही सगळे चाललोय आता पुतळ्याच्या इथे. तर आपण भेटू आता पुतळ्याच्या इथे गेल्यावर. तर तुम्ही माझा ब्लॉग असाच बघत राहा. बाय. एवढी गँग आहे, तुम्ही बघू शकता सगळे आम्ही चाललो, आमची रॅली निघाली आताच, तुम्ही बघूच शकता सगळेजण. शुभ्र हायकर. आम्ही आलो आहोत सगळेजण पुतळ्याच्या इथे, तुम्ही बघू शकता. आम्ही सगळेजण आलोय पुतळ्याच्या इथे. हिला काय माहिती काय झालं मिस्टेकनी. इथे आमची एवढी गँग,
बाबासाहेब आंबेडकरांचा
सगळेजण आलो आहोत इथे सोनिवलीला बाबासाहेबांच्या स्मारकाच्या इथे.
तुमचा ग्रुप आहे का? बसा, हात जोडा. आपण त्रिशरण पंचशील मी पुढे म्हणतो, तुम्ही नंतर म्हणायचं. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
मी आलो होतो आता विहारात पाय पडायला इथे सोनिवलीला आणि आता तिथे दर्शन घेतलं. आता आम्ही चाललो जेवायला, इथे जेवण पण आहे. तर आम्ही सगळेजण आता जेवतो, मग तुम्हाला भेटतो. बाय. लाईनीत लाईन लावले जेवणाचा. हिला काय त्याला हिला किती भूक लागली. इथे भात आहे, वरण आहे, वरण भात आहे आणि आणि लावल्यात बघा जेवायला ग्रुप. बाबू जेवण कसं आहे? अक्षत, अक्षत, ए अक्षत, अक्षत, जेवण कसं आहे? जेवण जेवण कसं आहे? कसं आहे जेवण? आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही लग्नाला आलो आम्ही. नवरा नवरी, ए इकडे बघ, इकडे बाई, नवरा नवरी बघा. ए मी व्लॉग चालू आहे. करवल्या बघा, करवल्या. काही आता नवरीची एंट्री होत आहे, तुम्ही बघू शकता. थोड्याच वेळात नवरीची एंट्री होणार आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते. आता नवरीची एंट्री झालेली आहे बघा. नवरी नवरी बघा. ए नवरा पडला, ए नवरा पडला. ए ए नवरा. आता तुम्ही सगळ्यांनी शांत राहा, सगळ्यांनी शांत राहा, कारण आता नवरा आणि नवरी कारण आता नवरा आणि नवरी उखाणा घेणार आहेत. तुम्ही बघा लवकर. नवरा नवरीचा उखाणा नाच नाही का? नाही, घ्या उखाणा घ्या. नवरी घेते का नवरा?
नवरी नवरी.
हा, पिंपळाची खूण,
सोन्याच्या अंगठीवर जयभीमची खूण.
पिंपळाची
कशी पण बोल.
ए आता नवरा, आता हे भाऊजी जू जी जू जी जू जी जू जी जू.
हा कोणता कायदा?
सासरलाई बहीण निघाली. ए, नवरी पडली. ए, नको ना. ए, नवरीला जाऊनच येत नाही. ए, नवरीला जाऊनच येत.
आता जस्ट नवरी आमची गेलेली आहे. आता आम्ही पण सगळे चाललो. जाताना एवढा धिंगाणा घातला ना, जायचंच नाही बोलते नवऱ्याच्या रूम. नवरा तसा चांगला होता. आता मी तुम्ही तुम्हाला नंतर भेटते, मला बोलता पण येत नाही कारण मी खूप रडले. तर आता आता आपण भेटू थोड्याच वेळात. बाय. आता इथे माझी तयारी झालेली आहे. आम्ही सगळेजण चाललोय आता रॅलीला. रॅलीचा टायमिंग होता साडेसहा आणि आता वाजले साडेसहा. आता आम्ही चाललो. आमच्या घरात मेंबर बघा किती आहे, सगळेजण बघू शकता. कारण आमच्या घरी येणार आहे आज तनू भोसले आणि तिला बघायला सगळेजण आले. आता माहित नाही दादा काय बोलतो. दादा बोलला आणतो, आणि जर नाही आणली तर एवढा मोठा इन्सल्ट होईल ना बाबा, जाम मोठा इन्सल्ट होईल.
आम्ही सगळेजण चाललोय आता तनू भोसलेला घ्यायला. ती खूप फायनली तनू भोसले आलेली आहे.